भक्तासाठी भूमंडळ. त्या लेकराला महादेव प्रसन्न झाला. शिवदास म्हणे मग तो प्रसन्न होवनिया जाण मुक्त करी. शिवदास म्हणे मग तो प्रसन्न. एवढ्यामध्ये त्या मुलीनं दोन तीन दिवस त्या महादेवाला जेवू घातलं. चौथ्या दिवशी वडील गावाहून आले. मुलीनं सांगितलं, बाबा गोडी लागली, गोडी लागली, लागली से गोडी लाल चावले मन, गोडी लागली, बाबा मला आजच्या दिवस पूजाला जाऊ द्या. वडिलांना सांगितलं ठीक आहे जा. एवढ्यामध्ये मुलगी मंदिरामध्ये गेली, नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर वडील पाठी मागून गेले ना, असे उभे राहिले पडुशाला. काय करती मुलगी, नैवेद्य कसा दाखवती, पूजा कशी करती. पूजा वगैरे झाली आणि रोजच्या उपक्रमानं महादेवाला सांगितलं जेवा महादेवा. आता वडील इकडं उभा असल्यामुळे महादेव कुठे जेवतो, महादेव जेवण. मुलीनं सांगितलं देवा तुला काय झालं आज, काय चुकलंय माझं? वडिलांना सांगितलं बाळा महादेव कुठे नैवेद्य खात असतो का? बरं झालं नैवेद्य देव ने खात नाही, नाही तर तुमच्या देव्हाऱ्यावर किती देव आहे, हे सगळे देव जर उठून जेवायला बाहेर जर आले तर फार पंचायत होईल. एवढ्यामध्ये बघा अशा पद्धतीनं तू का जेवत नाही आज? बापानं सांगितलं बाळा अरे देव कुठे जेवत असतो का? मला माझं आयुष्य गेलं, माझं पूर्ण आयुष्य गेलं, तरी सुद्धा आतापर्यंत देवानं कधी माझा नैवेद्य खाल्ला नाही. पोरीनं सांगितलं नाही बाबा माझा प्राण देईल प्राण. एवढ्यामध्ये बघा ते वडील ऐकायला तयार नाही, हिच्या डोक्यात काय फरक पडला काय, तिला काय मेंटल हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं आता का बराळ्याच्या गोळ्या द्यावं लागत्या. एवढ्यामध्ये बघा त्या मुलीनं आपला प्राण त्यागायचा प्रयत्न केला आणि तेवढ्यामध्ये भगवान शंकर प्रगट झाले. हो शिवदास म्हणे मग तो प्रसन्न होऊनिया जाण मुक्त करी. दोघांना विमान पाठवलं एका लेकराच्या भक्तीनं. म्हणून हरिपाठामध्ये सांगितलं भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलू नये. बळजबरी बोलायला काही अर्थ नाही.
म्हणून आपल्या आयुष्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. कोणत्याही काळामध्ये शुद्ध अंतकरणाने केलेली भक्ती वाया जात नाही बरं. शुद्ध अंतकरणाने केलेली भक्ती वाया जात नाही. काही लोक म्हणतात आम्हाला आता सुतूक पडलेलं आहे, आता देवाचं नाव घ्यायला चालत नाही. मग ज्ञानेश्वर महाराजाचं खरं आहे का तुमचं खरं आहे? ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं एका ठिकाणी, ह नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्तीचारी घरी त्याच्या. केव्हाही देवाचं नाव घ्यायला चालतं, सुतकात चालतं, विटाळात चालतं. ते विटाळातच जन्माला आला. जन्माला कुठून आला? विटाळात. विटाळातच मरणार आहे. लक्षात आलं का तुमच्या? विटाळातच मरणार आहे. विटाळ कधी नाही. पण एवढ्यामध्ये बघा, जे शिवयोगी मंडळी असतात त्यांना विटाळ नसतो. हा आम्हानसे ची विटाळ अंगी पातकाचा मळ. आम्हाला विटाळ कशाचा आहे? केलेल्या पापाचा बघा. म्हणून साधकाला दोन विटाळ सांगितले. ह साधन ते हेची दोन्ही, साधा तरी भक्तजनी, परद्रव्य परनारी याचा विटाळ तू धरी, भाग्यदेव घरा येती.